मार्केट यार्डपाशी अतिशय भयानक अशी घटना घडली एका हेवी व्हेकलच्या खाली जवळजवळ तीन ते चार जणं चिरडली गेली तीन जणांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आहे आणि चार जणं जखमी आहेत सिरियस आहेत आम्ही अनेक दिवसापासून प्रशासनाला मागणी करतो आहे की सोलापूर शहरातून जी जड वाहतूक जाते ती थांबली पाहिजे आणि त्याला बाह्यवळण लवकर रस्ते झाले पाहिजेत त्यासोबत हा जो मार्केटयार्ड समोरचा जो स्पॉट आहे तो ब्लाइंड स्पॉट आहे आणि तिथे फ्लायओव्हरची मागणी पण करण्यात आली आहे त्याला पण विलंब लागला आहे या ब्लाइंड स्पॉटपाशी पण काहीतरी करणं हे गरजेचं आहे एकंदरीत प्रशासन याकडे दुर्लक्षित करत आहे आता खरं तरी वेळ नाही आहे मी जे जे त्या ठिकाणी ज्यांचा मृत्यू झाला मी त्यांना श्रद्धांजली अर्पित करते त्यांच्या कुटुंब्यांना त्यांच्यासोबत आम्ही आहोत पण हे अजून किती दिवस चालणार आहे कारण का दर आठवड्याला आपल्या सोलापुरात एक ना एक परवाच आमच्या नगरसेविका त्यांची नात चिरडली गेली त्याआधी दर आठवड्याला ही घटना होत राहते विद्यार्थी जे कॉलेजला जातात सायकलवर त्यां चालत जातात त्यांचं पण त्यांना पण धोकाच आहे ह्या गोष्टींमुळे आणि सर्वसामान्य नागरिकांना खूप नागरिकांना खूप मोठा धोका आहे की कुठेतरी थांबणं प्रशासनाने ह्यावर सिरियसली विचार करणं गरजेचं आहे आणि मी पुनश्च त्यांच्या कुटुंबियात श्रद्धांजली अर्पित करतो